गुन्ह्यांच्या तपासात जाणीवपूर्वक दिरंगाई केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षकाने सहाय्यक फौजदाराविरुद्ध फिर्याद दाखल केल्याने कोपरगावसह जिल्ह्यातील पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सन 2012 ते नोव्हेंबर 2018 पर्यंत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला नियुक्त असलेले सहाय्यक फौजदार प्रशांत श्यामवेल मिसाळ यांनी त्यांच्याकडील विविध गुन्ह्यातील तपास प्रलंबित ठेवणे, आरोपींना फायदा होईल असे बेकायदेशीर कृत्य करणे तसेच गुन्ह्यातील जमा मुद्देमालाची पावती फाडून जमा केलेली रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याने सहाय्यक फौजदार मिसाळ यांच्या विरोधात पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी ही फिर्याद दाखल केली आहे. प्रशांत मिसाळ हे सध्या श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला नियुक्त असून कोपरगाव पोलीस स्टेशनला नियुक्ती दरम्यान मिसाळ यांनी भाग 1 ते 5 मधील 2 गुन्हे, भाग 6 मधील 2 गुन्हे, अकस्मात मयताचे 6 गुन्हे, अकस्मात जळीताचे 3 गुन्हे, मनुष्य मिसिंगचे 6 गुन्हे आणि मोटार वाहन अपघाताचे 7 गुन्हे अशा जवळपास 26 गुन्ह्यातील तपास दीर्घकाळ प्रलंबित ठेवल्याचा आरोप कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी केला आहे. त्या अनुषंगाने मानगावकर यांनी सहाय्यक फौजदार मिसाळ यांच्या विरोधात भादवी कलम 188, 217, 218, 201 तसेच 409 प्रमाणे फिर्याद दाखल केली आहे.
पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर. मी 17 ऑगस्ट 2018 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी म्हणून चार्ज घेतलेला आहे. चार्ज घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला प्रलंबित असलेले भाग 1 ते 5, भाग 6, अकस्मात मृत्यू, परत अकस्मात जळीत, मोटर वाहन अपघात व इतर सर्व प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेतला असता पोलीस स्टेशनला नेमणुकीला असलेले ASI Prashant Misal यांच्याकडे भाग 5, भाग 1 ते 5चे एकूण 23 गुन्हे, भाग 6चे एकूण 10 गुन्हे, दारूबंदी कायद्याखालील 6 गुन्हे, अकस्मात मृत्यू एकूण 12 प्रकरणं आहेत, अकस्मात जळीत 4, मनुष्य मिसिंग 6 व मोटर वाहन अपघात 7 अशी एकूण 68 प्रकरणे दीर्घकाळापासून प्रलंबित असल्याचं आमच्या निदर्शनास आले. आणि सदरचे ASI Misal हे सन 2012 पासून नोव्हेंबर 2018 पर्यंत पोलीस स्टेशनला कार्यरत होते. सदर कालावधीमध्ये त्यांनी सदर त्यांच्याकडे असलेल्या तपासावर असलेल्या प्रकरणांची तात्काळ निर्गती, विहित मुदतीत निर्गती करणं आवश्यक असतानाही त्यांनी ते विनाकारण दीर्घकाळ प्रलंबित ठेवले आणि त्याचा आरोपींना फायदा होईल, त्या सदर गुन्ह्यातील आरोपींना फायदा होईल असं बेकायदेशीर कृत्य केल्याचं आमच्या तपासणीमध्ये निष्पन्न झालं. त्यानुसार ASI Misal यांच्या विरुद्ध काल पोलीस स्टेशनला आम्ही स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा रजिस्टर नंबर 50/2019 कलम 188, 217, 218, 201, 409 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सध्या API Borse साहेबांकडे देण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये भादवी कलम 188, 217, 218 ही कलमं लावण्यात आलेली आहेत.
188मध्ये त्यांनी कायदेशीर कर्तव्य पार पाडणे आवश्यक असल्याने त्यांनी ते पाडलेले नाही. त्यानंतर 217 व 218 या कलमामध्ये आरोपींना मदत करणे, गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपींना जाणीवपूर्वक मदत करणे व आरोपींना त्याचा फायदा होईल असं गैरकृत्य करणे व तसेच गुन्ह्याची तीव्रता कमी जास्त करणे असे त्याच्यामध्ये चार्जेस आहेत. आणि 201 म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न असे आहेत. आणि 409 मध्ये त्यांनी कलम 409 जे लावण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी मुंबई जुगार कायद्याखाली ज्या रेड केल्या होत्या आणि जे गुन्हे दाखल केले होते सदर गुन्ह्यातील मुद्देमाल रोख रक्कम ही तात्काळ पोलीस स्टेशनचे मुद्देमाल कारकून आहे त्यांच्याकडे जमा करणे व त्यानंतर तात्काळ त्याची मुद्देमाल पावती फाडणं त्यांनी अपेक्षित होते. परंतु तसं न करता त्यांनी सदर गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल व जप्त रक्कम ही दीर्घकाळ म्हणजे 1 वर्षापेक्षा जास्त काळ स्वतःकडे ठेवली आणि त्याचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर केला. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये त्यांच्या विरोधात कलम 409 हे लावण्यात आलेलं आहे. म्हणजे नोकरांनी केलेला अपहार स्वतःच्या फायद्यासाठी वापरलेली रक्कम या सदराखाली कलम 409 लावण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 409 कलम हे सेशन कमिट गुन्हा आहे. याच्यामध्ये 10 वर्षापासून ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा आहे. आणि मला खात्री आहे की हा गुन्हा एका निष्काळजी व कामचुकार कर्मचाऱ्याच्या विरुद्ध दाखल झाल्याने पोलीस स्टेशनला नक्कीच इतर कर्मचाऱ्यांवर त्याचा धाक राहील आणि इथून पुढे असं गैरकृत्य करण्यास कोणीही कर्मचारी धजावणार नाही याची मला खात्री आहे.
या घटनेने पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली असून त्यामुळे कामात हलगर्जीपणा करणाऱ्या तसेच आरोपींना फायदा पोहोचवण्यासाठी चिरीमिरी घेऊन कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकारी तसेच पोलिसांमध्ये या प्रकरणाने चांगलीच जरब बसेल एवढं मात्र नक्की. My news bureau, Kopargaon.